देवळाली प्रवरा शहरातील सामाजिक एकोपाचा आदर्श देशाने घ्यावा, वाविकर महाराज. नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. देवळाली प्रवरा, माणसाने कोणत्या धर्मात जन्माला यावं हे माणसाच्या हातात नाही, मात्र ज्या धर्मात आपण जन्माला आलो त्या धर्माला वाढवण्यासाठी आपले विचार सुद्धा सक्रिय ठेवावे. आपण दुसऱ्याच्या धर्माला आदर केला तर विश्वास लोक आनंदाने जीवन जगतात, असे प्रतिपादन कीर्तनकार पांडुरंग गिरी महाराज वावीकर यांनी केले आहे. देवळाली प्रवरा येथील नवनिर्वाचित मुस्लिम पंच कमिटी चैतन्य उद्योग समूहाच्या वतीने पांडुरंग महाराज वावीकर यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. याप्रसंगी चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड, अध्यक्ष गणेश दादा भांड, बाबा महाराज मोरे, बाळासाहेब खांदे, कामगार नेते नानासाहेब कदम, सुनील भांड, सुनील खांदे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी वावीकर महाराज म्हणाले की विश्वास विश्वासामध्ये मानवता हाच खरा धर्म असून माणुसकी ही एक एकमेकावर जात आहे. देवळाली प्रवरा शहरातील सामाजिक एकोपा हा एक आदर्श आहे. येथील भांड कुटुंब मुस्लिम बांधवांच्या माझ्या हस्ते केलेला सन्मान शहरातील एकोपा वाढवण्याचा काम करेल. यावेळी मुस्लिम पंच कमिटी अध्यक्ष अखिल बाबा पटेल म्हणाले की मुस्लिम पंच कमिटी माध्यमातून मुस्लिम समाजाच्या हिताचे काम करत असताना शहरातील ज्येष्ठ मंडळी, संत मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात काम करेल, अशी माहिती इब्राहिमभाई शेख यांनी दिली.
पिढीजात म्हणजे मागच्या काळापासून हिंदू मुस्लिम ऐक्य कशा प्रकारे चालत आलं, कशा प्रकारे टिकवलं गेलं आणि कशा प्रकाराने टिकून आहे याचं यथासांग वर्णन आत्तापर्यंत सर्व वक्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
आर के एस न्यूजसाठी इब्राहिमभाई शेख, देवळाली प्रवरा.
आणि त्याच ऐक्याचं एक जिवंत प्रतीक, मूर्तिमंत प्रतीक म्हणून आज चैतन्य उद्योग समूहाने केलेला हा सत्काराचा प्रपंच, सत्काराचा प्रयत्न त्या ऐक्याचंच एक प्रकारचं हे प्रतीक आहे आणि हा संदेश बाहेर जाण्याकरता अत्यंत गरजेचा संदेश आहे. आपण कोणत्या समाजात जन्माला यावं ते आपल्या हातात नाही, ते ज्याच्या त्याच्या प्रारब्धावर, कर्मगतीवर अवलंबून आहे. मात्र प्रभू कृपेनं ज्या समाजामध्ये, ज्या धर्मामध्ये आपल्याला जन्म प्राप्त झाला त्या धर्माचे तत्व प्रामाणिकपणे सांभाळणं, त्या धर्माचे नियम आणि खूप चांगलं आहे. परंतु एवढं सगळं असताना सुद्धा हा प्रपंच, हा खटाटोप, हा उद्योग त्यांनी का केला, तर याचं कारण सामाजिक बांधिलकी हेच त्याचं उत्तर आहे की या समाजाच्या प्रती मी काही देणं लागतो आणि त्या दे, ते देणं देऊन आपण कृतज्ञता भाव व्यक्त करणं, त्या समाजाच्या संबंधातून उतराई होणं, या कृतज्ञ भावनेपोटी चैतन्य उद्योग समूह गणेश दादा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी हा प्रयत्न केलेला आहे. आणि बघा, ऐक्य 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 हा जो शब्द आहे ना, हा पॉलिसी सारखा वाटतो. आपण.